नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं लेडीज स्पेशल मराठी शिवण क्लासमध्ये. आज आपला शिवण क्लासचा 8वा दिवस आहे. तर आज आपण अस्तरचा ब्लाऊज आहे आपला तो शिलाई करणार आहोत. अगोदर आपण ब्लाऊजला अस्तर कसं जोडायचं तेही फिनिशिंग सहित ते बघूया. त्याच्यानंतर आपण 9व्या दिवशी अस्तरचा ब्लाऊज तयार करूयात. मी ह्याच्या अगोदर कटोरीचा जो साधा ब्लाऊज असतो आपला बिगर अस्तरचा तोही तयार करून दाखवलेला आहे. तर आज आपण अस्तर कसं जोडायचं तेही फिनिशिंग सहित कमीत कमी वेळामध्ये आपण अस्तर जोडायचं आणि त्याच्यानंतर ब्लाऊज तयार करायचा, म्हणजे स्टेप बाय स्टेप आपल्या लक्षात येईल. तर त्यासाठी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईकही करा. तर सर्वात अगोदर दोन्ही जे कटोरे आहेत अस्तरच्या समोरासमोर अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे. नेहमी तुम्ही ब्लाऊज जोडताना अशाच पद्धतीनं अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि साधाही ब्लाऊज ठेवताना समोरासमोर दोन्ही कटोरे जे आहेत ते ठेवून घ्यायचं आणि मगच टक्स घालायचा आहे. तर बघा इथं आपण आता फक्त अस्तर जोडत आहोत, त्यामुळे काय करायचं आहे, अस्तर जे आहे ते बरोबर असं जोडून घेणार आहोत आपण. कटोरी जी आहे ती समोरासमोर ठेवून घ्यायची दोन्ही अस्तरची, त्याच्यावरती ब्लाऊज आपला मेन जो ब्लाऊजचा कपडा आहे तो ठेवायचा आणि शिलाई मारताना अस्तरच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा जे अस्तर असतं आपलं ब्लाऊज असतो तो कट करता येतो. त्यामुळं आपल्याला अस्तरच्या बाजूने शिलाई मारायची आहे. मेन कपड्यावरती आपल्याला खालच्या बाजूने अस्तर किती आहे ते दिसत नाही, त्यामुळं आपण अस्तरच्या साईडने शिलाई घ्यायची आहे. उरलेला कपडा आपल्याला व्यवस्थित कट करायचा आहे. आणि बघा एकदम कडेला शिलाई मारायची आहे, मार्जिन वगैरे ठेवायचं नाही. कडेला शिलाई मारत पूर्ण जे अस्तर आहे ते जोडून घ्यायचं आहे. जसा आपला आकार आहे कटोरीचा त्या पद्धतीनं सुई उचलून आपल्याला ती शिलाई करून घ्यायची आहे. दुसऱ्याही बाजूला आपण तशीच शिलाई मारून घ्यायची आहे. कपडा जर सिल्कचा असेल, घसरत असेल तर तुम्ही इथं टाचण वगैरे लावून घेऊ शकता. टाचण लावल्यानंतर आपला जो कपडा आहे तो व्यवस्थित बसेल, हलणार नाही, म्हणून टाचणही लावून घेऊ शकता तुम्ही. एकदम कडेला शिलाई मारून घ्यायची आहे आणि ही शिलाई जी आहे ती पक्की घ्यायची आहे, मोठी शिलाई करायची नाही, म्हणजे आपलं अस्तरमधून धागे निघणार नाहीत अस्तर आणि ब्लाऊजच्या इथून ब्लाऊज फसकणार नाही जेणेकरून, त्यामुळे बारीक शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे जसं आपण ब्लाऊजला शिलाई करतो तीच शिलाई इथं घ्यायची आहे आणि कडेला घ्यायची, म्हणजे परफेक्ट आपलं फिनिशिंग येतं ब्लाऊजचं. आता तो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे.
तर तुम्हाला सुरुवातीपासून शिवण क्लासचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलवरती सुरुवातीपासून जे शिवण क्लासचे व्हिडिओ आहेत ते पूर्ण व्हिडिओ अपलोड आहेत, त्यामुळे तुम्हाला घरबसल्या परफेक्ट असा शिवण क्लास शिकता येईल. कटोरी जोडून तयार आहे आपली. आता आपण जी साईड पट्टी आहे ती जोडायची आहे. साईड पट्टी जोडताना कटोरी जसं समोरासमोर ठेवली त्याच पद्धतीने आपण साईड पट्टी समोरासमोर ठेवायची आहे. त्याच्यावरती आपला ब्लाऊजचा कपडा ठेवायचा आहे. अगोदर अस्तरचा ठेवायचा, त्याच्यानंतर ब्लाऊजचा कपडा ठेवायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला पलटून घ्यायचं आहे. अस्तरच्या बाजूने शिलाई करायची आहे. जसे आपण कटोरीला अस्तरच्या बाजूने शिलाई केली त्याच पद्धतीने आपल्याला इथं अस्तरच्या बाजूने शिलाई करायची आहे. तर आपण फिनिशिंगमध्ये अस्तर जोडलं तर आपला ब्लाऊजही फिनिशिंगमध्ये तयार होतो, त्यामुळे अस्तर जोडताना आपण व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. आणि अस्तर जोडत जोडत ही ब्लाऊज शिकतो, पण नवीन शिकताना आपल्याला कन्फ्युजन होतं, त्यामुळे आपण अगोदर अस्तर जोडून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपण ब्लाऊज तयार करायचा आहे. म्हणजे वेळही कमी लागतो आणि आपलं फिनिशिंगमध्येही येतं. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने अगोदर अस्तर जोडून घ्या आणि आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ब्लाऊज पूर्ण तयार करणार आहोत एकदम फिटिंगसहित. तर आता एक्स्ट्रा जो कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
दोन्ही जे आहे ते आपण दोन्ही साईड पट्टीचा एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा. तर आपण दोन्हीचा साईड पट्टीचा एक्स्ट्रा कपडा जो आहे कट करून घेतलेला आहे. तर आता आपला कटोरी आणि साईड पट्टी तयार आहे. तर आता आपण बाही जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. क्रॉस पट्टी आपण ज्यावेळेस आपण ब्लाऊज तयार करू त्यावेळेस ते लावून घ्यायचे आहे. आता सध्याला आपण बाही जोडायची आहे. बाही जोडताना एक प्रॉब्लेम होतो, म्हणजे दोन्ही साईडच्या एका साईडच्या दोन्ही बाही होतात, ते होऊ नये त्यासाठी काय ट्रिक वापरायची. अगोदर आपल्याला बाहीचा मध्य काढून घ्यायचा आहे आणि समोरील जी बाजू आहे त्या साईडला आपल्याला खडूनी मार्किंग करायचं आहे. अगोदर सेंटर काढायचा, बाहीचा कट मारून घ्यायचा आहे आणि जी आपली बाहीची समोरली बाजू आहे तिला असं खडूनी मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या लक्षात येतं की आपली बाहीची समोरची बाजू आहे, म्हणजे खोलगट जी बाजू असते ती समोरची बाजू असते आणि आपण नेहमी खोलगट बाजू ब्लाऊजच्या समोरील भागाला लावत असतो. तर बघा अस्तर जे आहे ते आपलं समोरासमोर असं ठेवून घ्यायचं, म्हणजे दोन्ही जी समोरील बाजू आहे ते असं एकमेकासमोर आली पाहिजे. तर पाठीमागची बाजू अशी एकमेकासमोर ठेवायची, असं जमत असेल तर असं तसंही ठेवलं तरी चालेल, पण दोन्ही बाजू समोरासमोर आल्या पाहिजे. अस्तरवरती आता ब्लाऊज पीस ठेवायचा आहे आणि अस्तरच्या साईडने शिलाई घ्यायची आहे. 1.25 इंच मार्जिन घेऊन इथं शिलाई घ्यायची आहे. तर बघा आणखीन एक वेळेस आपल्या लक्षात येईल की आपली एका साईडची बाही होणार नाही. आता ही शिलाई मारत आल्याच्या नंतर आपण पाठीमागच्या भागापासून तयार करत आहोत. तर आता शिलाई करत आल्यानंतर लास्टचा जो पॉईंट आहे तो आपला समोरचा पॉईंट आलेला आहे, तिथं मार्किंग केलेलं. त्याच्यानंतर आता ही बाही जोडताना ही समोरचाच पॉईंट येईल आपला, म्हणजे मार्किंग केलं एकमेकासमोर आलं म्हणजे समजायचं की तुमची बाही एका साईडची होत नाही, तर दोन्ही साईडच्या आपल्या दोन्ही बाह्या होत आहेत. तर तुम्ही ठेवलं आहे आणि तर परत जर चुकलं असेल तर तुमच्या पटकन लक्षात येईल. तर शिलाई करताना आपण दोन्ही बाह्या एकदा जोडून घ्यायच्या आहेत. आता तो पॉईंट संपला की हाही आपला समोरचा येईल, म्हणजे आपल्याला लक्षात येतं की आपल्या एका साईडची बाही झालेली नाही, परफेक्ट आपली बाही तयार आहे. आणि परत आपण दोन्ही बाही जोडल्याच्या नंतर अस्तरवरती दाबटीप मारायची आहे. अस्तरच्या साईडला जे शिलाई मार्जिन आहे ते करायचं आणि अस्तरवरती दाबटीप मारून घ्यायची आहे. एक साईडचं झालं की दुसऱ्या साईडलाही तसंच अस्तरच्या साईडला मार्जिन करायचं आणि आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे अस्तरवरती. ब्लाऊजवरती दाबटीप येऊ नाही द्यायची, दाबटीप जे आहे ते अस्तरवरती देऊन घ्यायचे आहे व्यवस्थित असं. त्याच्यानंतर आता ब्लाऊज आहे तो अस्तर आतल्या साईडला करायचं आणि वरती एक फिनिशिंगची शिलाई मारायची आहे. शिलाई व्यवस्थित मारायची. इकडच्याही साईडला तशी शिलाई देऊन घ्यायची आहे आपल्याला.
तर आता दोन्ही साईडला फिनिशिंगची शिलाई मारलेली आहे. तर आता आपण काय करायचं आहे, पलटून घ्यायचं आहे आणि अस्तर आहे ते एकदम व्यवस्थित असं जितकं आपलं अस्तर आहे तितकं शिलाई मारायची कडेला, म्हणजे एक्स्ट्रा जो कपडा आहे तो आपल्याला कट करता येतो. अस्तर व्यवस्थित जोडायचा आहे वरच्या साईडला आणि एक्स्ट्राचं जे आहे ते आपण कट करता येतं. दोन्ही साईडला आपल्याला तसंच व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे आणि इथं हात फिरवून आपल्याला अस्तर जोडायचं आहे, म्हणजे झोळ न पडू देता बाईला अस्तर जोडायचं आहे. कपडा आहे तो समोर सरकावून व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पिनाही लावून घेऊ शकता, जमत नसेल नवीन शिकताना कन्फ्यूज होत असेल तर पिनाही लावून घेऊ शकता. आणि ते उरलेला जे आहे ते कट करायचं, म्हणजे आपल्या दोन्ही साईडच्या परफेक्ट दोन्ही बाह्या झालेल्या आहेत. बाही जोडताना थोडासा एकच जो मी सांगितलेला पॉईंट आहे जोडताना लक्षात ठेवला तर एका साईडच्या दोन्ही जे आहेत बाही आपली होत नाही. तर बघा आपण बाही जोडताना नेहमी असं समोरासमोर ठेवून घेत असतो. तर आपल्या दोन्ही साईडच्या दोन्ही बाह्या तयार आहेत, ते साईडला ठेवायचा. तर आपला जो राहिलेला आहे पार्ट म्हणजे पाठीमागचा भाग, तर पाठीमागचा भाग तयार करताना अस्तर जे आहे ते आपलं बघायचं आहे अगोदर. खालीही ठेवू शकता आणि वरतीही ठेवू शकता. तर आपण आता काय करायचं आहे, अस्तर खोलून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ब्लाऊजचा जो कपडा आहे तो सरळ ठेवायचा आहे, म्हणजे आपल्यासमोर सरळ जो आहे तो ब्लाऊजचा कपडा ठेवून घेतलेला आहे. सरळ ब्लाऊज आहे त्यावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. सरळ ब्लाऊजवरती अस्तर ठेवून घ्यायचं. तर तुम्ही अस्तरवरतीही ठेवू शकता, म्हणजे खाली अस्तर ठेवायचं त्यावरती उलटा ब्लाऊजचा कपडा ठेवायचा. अस्तरवरती उलटा ब्लाऊजचा कपडा ठेवूनही करू शकतो आणि सरळ ब्लाऊज पिसावरती अस्तर ठेवूनही करू शकतो. तर आता आपल्याला इथं पिन लावून घ्यायचे आहेत. पिन लावल्यामुळं जो गळ्याला आकार दिलेला आहे तो गळ्याचा आकार जो आहे तो आपला जाणार नाही, त्यामुळे इथं पिना लावून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला परफेक्ट असा गळ्याचा आकार मिळेल, हलू शकतं. आणि एकदम कडेलाही इकडच्या इकडच्या दोन्ही एक एक टाचण लावून घ्यायचे आहे, म्हणजे बिलकुल हलणार नाही ते. आता पाव इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि जसा आकार आहे ब्लाऊजचा आपल्या तसं शिलाई मारायची आहे. आता इथं गोळा होत असलेला दिसत असेल कपडा, पण आपण टाचण लावलेली आहे त्यामुळे आपलं प्रॉब्लेम होणार नाही. सुई उचलून घ्यायची आहे आकार जसंनुसार आणि व्यवस्थित अशी शिलाई मारायची आहे. आता इथं तुम्हाला कपडा गोळा झालेला दिसेल, पण आपल्या इथं काही एक प्रॉब्लेम होणार नाही. आपण टाचण लावलेली आहे त्यामुळे आपला आकार जो आहे तो परफेक्ट येईल.
थोडंसं आपण व्यवस्थित करत करत तिथं शिलाई मारायची आहे. शिलाई करताना मार्जिन जे आहे ते पाव इंचाचं ठेवायचं आहे. तर आता पिनं काढून घ्यायची आहेत आपल्याला, टाचण जी लावलेली आहे ते काढायची. आणि आता थोडासा व्हिडिओ तो कट झालेला आहे. अस्तर पलटून आतमध्ये घ्यायचा आहे. वरचा जो उरलेला कपडा होता तो कट करायचा आणि अस्तर आतल्या बाजूला करायचा आणि कपडा वरती घ्यायचा आहे. थोडासा तो व्हिडिओ कट झालेला आहे त्यामुळं मी तुम्हाला दाखवू शकले नाही. जसं आपण बाहीला जसं अस्तर आतमध्ये हे करून वरती शिलाई मारली त्याच पद्धतीनं आपल्याला गळ्याला शिलाई मारून घेतल्याच्या नंतर पाव इंच पाव इंच कट करायचा अंतर ठेवून आणि एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आणि अस्तर आतल्या बाजूला हे करायचं. जसा आकार आहे तो असा काढून घ्यायचा आणि त्याच्यावरती आता एक दापटीप मारून घ्यायची आहे. दापटीप मारताना व्यवस्थित असं खालच्या साईडला हाताने व्यवस्थित करत इथं अस्तर आपलं शिलाई करायची आहे. जसा आकार आहे तशाप्रमाणे सुई उचलून शिलाई करायची आहे. तर इथं आपला हा मटका गळ्याचा ब्लाऊज आहे. तर आता ब्लाऊज सरळ अस्तरच्या बाजूने करायचा आणि एका कडेने पूर्ण ब्लाऊजला एकदम कडेने पूर्ण अशी आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तरच्या साईडने शिलाई करायची अस्तर जोडताना नेहमी, म्हणजे आपलं जितकं अस्तर आहे तेवढं आपण शिलाई कडेला मारू शकतो. एकदम पूर्ण साईडला कडेला एकदम शिलाई करायची आहे. शिलाई करताना अस्तरचा कपडा व्यवस्थित असं हाताने करून घ्यायचा आहे. एकदम कडेने पूर्ण अशी शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला.
तर आता आपलं पूर्ण अस्तर जोडून झालेलं आहे. तर एक्स्ट्रा जो कपडा आहे तो आपल्याला कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण ब्लाऊजला पूर्ण अस्तर जोडून घेतलेला आहे आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे की अस्तर कसं जोडता यायचं, जोडताना काय काळजी घ्यायची तेही सांगितलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज तयार करणार आहोत. तर बघा, अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला सुरुवातीपासून मोफत शिवण क्लास घरबसल्या शिकायला मिळेल. तर इथं आपण पूर्ण अस्तर जोडून झालेला आहे. हा जो आहे तो आपला पाठीमागचा भाग आहे. शिलाई करताना ह्याला टक्स घालायचे आहेत, आपल्याला तयार करायचा आहे. पाठीमागचा भाग आहे हा आपला, ही जी आहे बाही आहे आपली, साईड पट्टी आणि कटोरी. तर अशा पद्धतीने आपण ब्लाऊजला परफेक्ट असं अस्तर जोडून घेतलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.